नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल मोटिव्ह ज्ञानीवरती. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 50+ एकदम नवीन आणि आधुनिक स्टायलिश मुलांची नावे. तर मंडळी, ही नावे लहान, अट्रॅक्टिव्ह, उच्चारण्यास सोपी आणि 2026मध्ये ट्रेंड राहणारी आहेत. नवीन पालक, होणारे आई-वडील आणि नाव शोधत असलेल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खास आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले नाव आहे अरुण. अरुण म्हणजे लाल प्रभा, प्रकाश. हे नाव खूपच तेजस्वी आणि मॉडर्न फील देणारं आहे. सानिल. सानिल म्हणजे तेजस्वी आणि बुद्धिमान. short, unique आणि प्रीमियम साउंडिंग असलेलं नाव आहे. युगम. युगम म्हणजे एकत्र, संपूर्ण. खूपच शांत आणि अर्थपूर्ण नाव आहे. तानिष्क. तानिष्क म्हणजे किमती रत्न. हे नाव क्लासी आणि रिच वाईब देतं. रेहान. रेहान म्हणजे आशीर्वाद. छोटं, सुंदर आणि खूपच पॉझिटिव्ह नाव आहे. मिहिल. मिहिल म्हणजे प्रेमळ आणि मृदू स्वभावाचा. हे नाव खूपच सॉफ्ट साऊंड असलेलं आहे. आर्यव. आर्यव म्हणजे श्रेष्ठ, कुलीन, मॉडर्न आणि रॉयल दोन्ही वाईब देणारं नाव. नीरव. नीरव म्हणजे शांत, स्थिर, शांत स्वभावाच्या मुलासाठी परफेक्ट नाव आहे. इशिक. इशिक म्हणजे ईश्वराशी जोडलेला, स्पिरिच्युअल, स्टायलिश कॉम्बिनेशन असलेलं नाव. काविश. काविश म्हणजे कवींचा देव. मिनिंगफुल आणि खूपच युनिक नाव आहे. धैवन. धैवन म्हणजे ईश्वराची देणगी. पॉझिटिव्ह आणि डिवाइन नाव. आर्यांश. आर्यांश म्हणजे श्रेष्ठतेचा अंश. मॉडर्न मराठी नावामध्ये खूपच ट्रेंड आहे. विहानव. विहानव म्हणजे पहाटेचा तेजस्वी मुलगा. हे नाव सुंदर आणि rare आहे. सैवन. सैवन म्हणजे दिव्य, दैवी. short आणि खूपच अट्रॅक्टिव्ह साऊंड असलेलं नाव. कौस्तव. कौस्तव म्हणजे पवित्र रत्न. प्रीमियम आणि हिस्टॉरिक फील असलेलं नाव. अनान. अनान म्हणजे ढग, थंडावा. सॉफ्ट, स्वीट आणि मॉडर्न नाव. रुद्रांश. रुद्रांश म्हणजे रुद्राचा अंश. पॉवरफुल आणि मिनिंगफुल नाव आहे. नैमिष. नैमिष म्हणजे पवित्र क्षण. rare आणि शांत फील देणारं नाव.
Ishav. Ishav म्हणजे ईश्वराने दिलेली, प्युअर प्लस मॉडर्न साऊंड असलेलं नाव आहे. रणांश. रणांश म्हणजे रणातील विजेता, स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असलेला मुलांसाठी परफेक्ट नाव आहे. अरिन. अरिन म्हणजे पर्वताचा राजा, स्ट्रॉंग आणि क्लासी नाव आहे. देयांश. देयांश म्हणजे देवाचा आशीर्वाद, सॉफ्ट आणि मॉडर्न नाव आहे. विवान. विवान म्हणजे जीवन, ऊर्जा, fast growing trendy name. Anay. Anay म्हणजे नेतृत्व करणारा, short आणि अट्रॅक्टिव्ह नाव आहे. ओजस. ओजस म्हणजे शक्ती, तेज. हे नाव नेहमीच प्रीमियम वाटतं. रणविक. रणविक म्हणजे वीर योद्धा, स्ट्रॉंग आणि rare नाव आहे. हृदिक. हृदिक म्हणजे हृदयाने सुंदर, क्यूट आणि मिनिंगफुल नाव आहे. सैरिश. सैरिश म्हणजे तेजस्वी चंद्र, सॉफ्ट आणि दिव्य. अवदित. अवदित म्हणजे उगवलेला प्रकाश, मॉडर्न फील देणारं नाव. अभिक. अभिक म्हणजे निडर, कॉन्फिडंट मुलांसाठी परफेक्ट नाव आहे. नवीन. नवीन म्हणजे ताजेपणा. इहन. इहन म्हणजे दयाळू, पवित्र, खूप सुंदर आणि short नाव आहे. विरण. विरण म्हणजे रक्षक, खूप unique आणि सुंदर नाव आहे. रावीन. रावीन म्हणजे सूर्य. शैनिक. शैनिक म्हणजे बुद्धिमान, खूपच ट्रेंडिंग आणि unique नाव आहे. ओवीस. ओवीस म्हणजे काव्य, खूप unique आणि ट्रेंडिंग नाव आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आईबाबाच्या नावावरून मुलांचे नावे वगैरे हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि हा मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जे नाव आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye.